नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहे आरोग्यासाठी आवश्यक पोषक तत्वे आणि त्यांची संपूर्ण माहिती, जी की आपल्या दैनंदिन जीवनात कामाला येतात आणि त्याच्यानुसार आपल्या बॉडीच्या सफिशियंट गरजेनुसार आपण ती जर कॉन्झ्युम केली तर आपली बॉडी कायमच हेल्दी राहू शकते. तर सुरुवात करूया मॅक्रोन्यूट्रिएंट्स आणि मायक्रोन्यूट्रिएंट्सचा आढावा. तर मॅक्रोन्यूट्रिएंट्समध्ये कोणकोणते घटक येतात? त्याच्यामध्ये येतात कर्बोदके, प्रथिने आणि फॅट्स. तर मायक्रोन्यूट्रिएंट्समध्ये कोणत्या गोष्टी येतात? तर जीवनसत्वे, खनिजे आणि पाणी. एक्सप्लेन करूया आपण थोडं. कर्बोदके ऊर्जेचा हा प्रमुख स्रोत आहे. प्रथिने पेशी आणि ऊतकांची बांधणी करते. म्हणजे आपण जर जिम करत असतो तर आपण प्रोटीन जर पूर्ण प्रमाणात घेतलं तर मसलचे बिल्डअप चांगला होतो. तरी फॅट्स हार्मोन निर्मिती आणि ऊर्जा साठा कंट्रोल करते. तर मायक्रोन्यूट्रिएंट्समध्ये जीवनसत्वे काय करतात? शरीराच्या कार्यांसाठी आवश्यक असतात. खनिजे हाडे, दात आणि रक्तासाठी आवश्यक असतात. तर पाणी शरीरातील सर्व प्रक्रियांसाठी आवश्यक आहे. आपल्याला तर माहीतच आहे की पाण्याशिवाय आपण काही करू शकत नाही, कारण 70% of our body is water only. तर कर्बोदके आणि त्याच्या व्याख्या आणि प्रकार बघून घेऊया आपण. कर्बोदकांमध्ये काय काय असते? साखरेचे अणू, शारीरिक प्राथमिक इंधन, 4 कॅलरी पर ग्रॅम, त्याचे आपण ग्लुकोजमध्ये रूपांतर करतो, त्याला पूर्णपणे आपण कर्बोदके असे म्हणतो. त्यांचे प्रकार कोणते कोणते आहेत? सोपे कर्बोदके, लघु साखरेच्या शृंखला, जलद पचन, साखर, मध आणि फळे हे सोपे कर्बोदके आहेत. तर जटिल कर्बोदके, दीर्घ साखरेच्या शृंखला, संत पचन, धान्य, बटाटे, ब्रेड हे जटिल कर्बोदके आहेत. आपल्या दैनंदिन जीवनात आपण आता ब्रेड आणि बटाटे आणि धान्य जास्त प्रमाणात खातोय, त्याच्यामुळे आपल्याला सोपे कर्बोदकांपेक्षा जटिल परिणाम आपल्याला बघायला भेटत आहेत. कारण आपण फळे, मध आणि साखर कमी प्रमाणात खातो, पण रोज सकाळी आपण टोस्ट, ब्रेड किंवा खारी कोणत्याही प्रकारे कर्बोदकेही खात असतो. तसेच आपण समोसा खाल्ला किंवा वडापाव खाल्ला तर आपल्याला त्यातून बटाटे खावेच लागतात आणि त्याच्यातून आपल्याला जटिल कर्बोदके मिळतात. तर धान्य म्हणजेच थोडक्यात गहू यांसारखे धान्य, त्यांच्यातून आपल्याला कर्बोदके मिळतात जी की जटिल असतात. हे आपण दैनंदिन जीवनात रोज खात आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही रोग होत आहेत, कारण ते जटिल कर्बोदकांमध्ये येतात. म्हणजे ते पचनाला हलके नसतात, जे की जड असतात. तर फायबर पचन न होणारे कर्बोदके असतात, ज्यामध्ये येतात भाज्या, फळे, बीट आणि ओटा. काही फायबर असतात की ते बॉडीला लगेच पचू शकत नाही, त्याच्यामध्ये हे फायबर्स येतात.
कर्बोदकांचं कार्य बघा आणि त्याची दैनंदिन आवश्यकता. तर कार्य आहेत ऊर्जा पुरवठा, मेंदू कार्य, हृदय स्वास्थ्य, पचन सुधारणा. तर त्याची दैनंदिन आवश्यकता किती असते आपण बघून घेऊया. किमान आवश्यकता असते कर्बोदकांची 130 ग्रॅम. दैनंदिन कॅलरीचा टक्का 45 ते 65% असतो याच्यामध्ये. 2000 कॅलरी आहारासाठी 275 ग्रॅम आपल्याला कर्बोदके मिळतात. 2 ते 5 वर्ष जर वय असेल तर 250 ग्रॅम जरी कर्बोदके खाल्ली तरी इनफ आहे बॉडीसाठी. 10+ वर्षाला 400+ ग्रॅम कर्बोदके खायला लागतात दैनंदिन जीवनासाठी. कर्बोदकांचे अन्नस्रोत आणि आरोग्याचे फायदे काय आहेत बघा. कर्बोदकाचे अन्नस्रोत आहेत धान्य, ब्रेड, भाज्या, फळे, बीज व कडधान्ये आणि दूध पदार्थ. तर आरोग्याचे फायदे काय आहेत? तातडीची ऊर्जा भेटते त्यातून, मेंदू कार्य सुधारणे, हृदय स्वास्थ्य सुधारणे, पचन सुधारणा होते त्यातून, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि वजन नियंत्रण राहते. पुढचा पॉईंट आहे प्रथिने. हे मॅक्रोन्यूट्रिएंटचे प्रकार आहेत, मायक्रोचे आपण नंतर बघूया. प्रथिनांची व्याख्या काय आहे? अमिनो ॲसिडपासून बनलेली अणूंची मोठी संरचना आहे ही. शरीराच्या बांधकामाचे घटक याच्यामध्ये असतात. 4 कॅलरी पर ग्रॅम ऊर्जा याच्यामध्ये असते. 20 प्रकारचे अमिनो ॲसिड याच्यामध्ये असतात. प्रकार कोणते कोणते आहेत तेही आपण बघून घेऊया. संपूर्ण प्रथिने, सर्व 9 अत्यावश्यक अमिनो ॲसिड, प्राणी, मांस, मासे, अंडी, दूध, वनस्पती, क्विनोवा, सोया, बकव्हीट. अपूर्ण प्रथिने कोणते आहेत? काही अमिनो ॲसिड कमी. वनस्पती कोणते आहेत? शेंगदाणे, बीन्स, बीज व धान्य. पूरक प्रथिने कोणते आहेत? 2 अपूर्ण प्रथिनांचा संयोजन, उदाहरणार्थ शेंगदाणे प्लस धान्य, बीन्स प्लस तांदूळ, हे पूरक प्रथिने आहेत. प्रथिने कार्य आणि त्याची दैनिक आवश्यकता. कार्य कोणते कोणते आहेत तेही बघा. पेशी बांधणी, दुरुस्ती, एन्झाईम निर्मिती, रोगप्रतिकार, पदार्थांची वाहतूक. तर त्याची दैनिक आवश्यकता किती असते आपण बघून घेऊया. सामान्य प्रौढ माणसामध्ये दैनिक जीवनात आपल्याला 50 ग्रॅम प्रथिने घेणे आवश्यक आहे. खेळाडू सक्रिय व्यक्तीसाठी 1.2 ते 2.0 ग्राम पर kg घेणे आवश्यक आहे. म्हणजे जर खेळाडू असेल तर त्याचं 50 किलो वजन असेल तर तो 100 ग्रॅमपर्यंत प्रोटीन डेली घेऊ शकतो. पण तो सक्रिय खेळाडू पाहिजे, नुसता खेळाडू असून 4 दिवस झोप काढून ते चालणार नाही. गर्भवती स्त्री 71 ग्रॅम प्रोटीन डेली इंटेक करू शकते. लहान मुले 1 ते 3 वर्षापर्यंत 13 ग्रॅम, तर किशोरावस्थामध्ये 34 ग्रॅमपर्यंत आपण प्रोटीन दैनंदिन जीवनात घेऊ शकतो.
त्याचे अन्नस्रोत आणि आरोग्य फायदे काय आहेत ते बघा. अन्नस्रोत कोणते कोणते आहेत तर अंडी, मांस, मासे, दुग्ध पदार्थ, शेंगदाणे व बीन्स आणि सोया प्रोडक्ट्स. आरोग्याचे फायदे काय आहेत? पेशी वाढ, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, ऊर्जा नियंत्रण करते, मेंदूचे कार्य नीट सक्सेसफुली पूर्ण करते. म्हणजे आपल्या चेतासंस्थांमध्ये प्रथिने जर आपण खाल्ली तर रक्तपुरवठा चांगला होतो, त्याच्यामुळे मेंदूचे कार्य चांगले बनते, वजन नियंत्रण होते आणि हार्मोन नियंत्रण होते. पुढचा घटक आहे फॅट्स. फॅटची व्याख्या बघूया आपण. लिपिड्स ऊर्जेचे घटक स्रोत, 9 कॅलरी पर ग्रॅम ऊर्जा, अवयव संरक्षण, जीवनसत्व शोषण. त्याचे प्रकार कोणते कोणते आहेत? संतृप्त फॅट्स, असंतृप्त फॅट्स, ट्रान्स फॅट्स, ओमेगा 3 आणि 6. तर संतृप्त फॅट्समध्ये घट्ट रचना असते, कोलेस्ट्रॉल वाढतात, तेलबिया, मांस, दूध हे त्याचे स्रोत आहेत. द्रवरूप रचना असते असंतृप्त फॅट्समध्ये, त्याच्यातून कोलेस्ट्रॉल कमी करतात त्या. ऑलिव्ह ऑइल, बदाम आणि ॲव्होकॅडो हे स्रोत आहेत. ट्रान्स फॅट कृत्रिमरित्या होते याच्यामध्ये. हृदयरोगाचा धोका, प्रक्रिया केलेले अन्न याच्यामध्ये ट्रान्सफॅट, त्याच्यामध्ये आपण वडापाव किंवा समोसा जर एकाच तेलात वारंवार तळला तर त्याच्यामध्ये ट्रान्सफॅट तयार होतात, किंवा एकच तेल आपण रोज 7 दिवस वापरले वडापाव किंवा समोसा तयार करायला तर त्या तेलामध्येही सुद्धाही ट्रान्सफॅट होतात. जर तळलं त्या गोष्टीमध्ये पण ट्रान्सफॅट तयार होतात किंवा तेलामध्येही ट्रान्सफॅट तयार होतात, हे दोन्ही रीतीने चालते. ओमेगा 3 आणि 6 आवश्यक फॅटी ॲसिड, मासे, बीज आणि बदाम याच्यामधून आवश्यक फॅटी ॲसिड आपल्याला भेटतं. फॅट्स कार्य, अन्नस्रोत आणि आरोग्याचे फायदे. कार्य काय आहेत? ऊर्जा साठा, अवयव संरक्षण, जीवनसत्व शोषण, मेंदू विकास, तापमान नियंत्रण, हार्मोन निर्मिती. दैनिक आवश्यकता किती असते याच्यामध्ये? 20 ते 35% दैनिक कॅलरीचा टक्का, वय, लिंग आणि गतिविधीनुसार तो बदलत असतो. अन्नस्रोत कोणते कोणते आहेत? बदाम, मांसे, दूध पदार्थ, तेल, अंडे आणि मांस. आरोग्याचे फायदे काय? हृदय स्वास्थ्य, मेंदू कार्य, त्वचा आरोग्य, वजन नियंत्रण, दृष्टी सुधारणे, हाडे मजबूती. आता आपण मायक्रोन्यूट्रिएंट्सकडे वळूया, जे की आपण मॅक्रो पूर्णपणे बघितले, त्याच्यामध्ये कर्बोदके, प्रथिने आणि फॅट्स आले. तर आता जीवनसत्वांकडे आपण वळूया, त्याची व्याख्या बघूया आपण. सूक्ष्म पोषक तत्वे, 13 प्रकारची आवश्यकता जीवनसत्वे, पेशींच्या वाढीसाठी आवश्यक, रासायनिक प्रक्रिया नियंत्रित करतात. तर याच्यामध्ये दोन प्रकार पडतात, एक फॅट सोल्युबल जीवनसत्वे आणि वॉटर सोल्युबल जीवनसत्वे.
तर त्याच्यामधला फरक बघूया आपण. फॅट सोल्युबलमध्ये फॅटमध्ये विरघळतात, शरीरात साठवली जातात, यकृत मांसपेशींमध्ये साठवली जातात, दीर्घकालीन साठा शक्य, अधिक मात्रेत घेतल्यास विषारी होऊ शकतात. तर वॉटर सोल्युबलमध्ये बघूया. पाण्यात विरघळतात, शरीरात साठवली जात नाहीत, रक्तप्रवाहातून प्रवास करतात, अधिक मात्रा मूत्राद्वारे बाहेर पडते, नियमितपणे घेणे आवश्यक आहे. फॅट सोल्युबल ADEK जीवनसत्व आपण बघूया. जीवनसत्व ए काय नियंत्रित करते ते? दृष्टी, रोगप्रतिकारक शक्ती, त्वचा आरोग्य, हाडे व दात. त्याचे अन्नस्रोत कोणते आहेत? गाजर, पालक, कोथिंबीर, दूध, अंडे आणि यकृत. जीवनसत्व ड कॅल्शियम शोषण, हाडे मजबूती, मांसपेशी कार्य, रोगप्रतिकारक शक्ती हे त्याचे कार्य आहे. अन्नस्रोत कोणते कोणते आहे? सूर्यप्रकाश, फिश ऑइल, अंडे, दूध, मशरूम, फॉर्टिफाईड अन्न हे जीवनसत्वाचे मुख्य स्रोत आहेत. जीवनसत्व ई अँटीऑक्सिडंट, पेशी संरक्षण, रक्त परिसंचरण, त्वचा आरोग्य हे त्याचे कार्य आहे. तर अन्नस्रोत कोणते कोणते आहेत? बदाम, सूर्यफूल, बीज, वनस्पती तेल, पालक आणि ॲव्हॅकॅडो. जीवनसत्व क मध्ये कोणते कोणते कार्य आहे बघा. रक्त गोठणे, हाडे मजबूती, हृदय आरोग्य, मेंदू कार्य. तर त्याचे अन्नस्रोत कोणते कोणते आहेत? हिरवी पालक, ब्रोकोली, कोबी, यकृत, अंडे आणि दही. वॉटर सोल्युबल जीवनसत्वे कोणते कोणते आहेत? बी कॉम्प्लेक्स आणि सी. बी कॉम्प्लेक्समध्ये जीवनसत्वे कोणते कोणते आहेत बघा. B1 आहे त्याला आपण थायामिन म्हणतो, B2 आहे त्याला आपण रायबोफ्लोविन म्हणतो, B3 आहे त्याला आपण नियासिन म्हणतो, B6 आहे त्याला आपण पायरिडॉक्सिन म्हणतो, B9 आहे त्याला आपण फोलेट म्हणतो, तर B12 आहे त्याला आपण कोबालामिन असे म्हणतो. तर त्याचं कार्य काय आहे? ऊर्जा उत्पादन, मेंदू कार्य, रक्तनिर्मिती, DNAची बांधणी. आणि त्याचे अन्नस्रोत कोणते कोणते आहेत? धान्य, अंडे, दूध, मांस, हिरवी पालक, बीन्स आणि यीस्ट. तर जीवनसत्व क आपण बघूया. आपण कार्य कोणतं कोणतं आहे? त्यांच्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, कोलेजनची निर्मिती करते, आयरन शोषण करते, जखम दुरुस्ती, त्वचा आरोग्य. अन्नस्रोत कोणते कोणते आहेत ते बघूया. आंबा, संत्री, टरबूज, पपई, टोमॅटो, बटाटा, ब्रोकोली आणि आवळा.
जीवनसत्व कार्य आणि त्याची दैनंदिन आवश्यकता बघूया आपण. कार्य काय आहे? तर रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे, पेशी बांधणीमध्ये मदत करणे, ऊर्जा उत्पादनामध्ये मदत करणे, मेटाबॉलिझमचा रेट वाढवणे, दृष्टी नीट करणे आणि रक्त गोठणे ही जीवनसत्वाची कार्य आहेत आणि त्याची दैनंदिन आवश्यकता बघूया आपण. जीवनसत्व अ आपल्याला पाहिजे 900 मायक्रोग्रॅम, जीवनसत्व डी पाहिजे 15 ते 20 मायक्रोग्रॅम, जीवनसत्व ई पाहिजे जीवनसत्व ई 15 mg पाहिजे आपल्याला, जीवनसत्व के 120 मायक्रोग्रॅम पाहिजे, जीवनसत्व B1 1.2 mg पाहिजे आपल्याला, जीवनसत्व सी 90 mg पाहिजे. तर सगळ्यात जास्त लागणारं दैनंदिन आवश्यक जीवनात जीवनसत्व आहे जीवनसत्व सी. कर्बोदके, प्रथिने आणि जीवनसत्वांची कमतरता याच्यामुळे काय काय होऊ शकते बघा. जर कर्बोदकांची कमतरता शरीरात असेल तर थकवा वाढतो, मेंदू कार्य कमी होते, चिडचिड वाढते, स्नायू क्षमता कमी होते आणि वजन कमी होते. तर प्रथिनांची कमी असल्यावर केस पातळ होतात, त्वचा कोरडी पडते, जखम लवकर बरी न होणे, रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, पेशी क्षीणता वाढते म्हणजे वीकनेस आल्यासारखं वाटतो आपल्याला. तर जीवनसत्वांची जर कमतरता असली तर रात्रंधान हे कोणतं आहे? अजीवनसत्वाची कमतरता, ज्याला आपण रातांधळेपणा म्हणतो. रक्तस्राव व्हिटॅमिन के कमी असल्यावर होतं, हाडे कोमट होतात व्हिटॅमिन डी कमी असल्यावर, रक्तक्षय होतो व्हिटॅमिन बीची कमतरता असल्यावर आणि स्कर्वी होते व्हिटॅमिन सीची कमतरता असल्यावर. तर याचा पूर्ण सारांश आणि निष्कर्ष आपण बघून घेऊया. मुख्य मुद्दे कोणते कोणते आहेत? कर्बोदके ऊर्जेचे मुख्य स्रोत, प्रथिने पेशी बांधणी, जीवनसत्वे फॅट वॉटर सोल्युबल, संतुलित आहार. आरोग्याचे फायदे काय आहेत? ऊर्जा, रोगप्रतिकारक वाढ आणि दुरुस्ती, मेंदू कार्य, हृदय स्वास्थ्य आणि वजन नियंत्रण. निष्कर्ष काय आहे? संतुलित आहार घेतला पाहिजे, विविध अन्नपदार्थ खाल्ले पाहिजे, त्याच्यातून आपल्याला पूर्णपणे कर्बोदके, प्रथिने, फॅट्स, जीवनसत्वे सगळे भेटतील. पुरेसं पाणी म्हणजे हायड्रेशन बॉडीचं ठेवलं पाहिजे आपण कंटिन्युअसली, कारण मेन बॉडी आपली जास्त प्रमाणात पाण्याने बनलेली आहे, त्याच्यामुळे पाण्याची आवश्यकता शरीराला असते. नियमित व्यायाम केला पाहिजे, ज्याच्यामुळं पूर्ण आपली नर्वस सिस्टीम आणि पूर्ण बॉडीच संतुलित होऊ शकते. योग्य झोप घेणे तेही व्यायामा एवढेच महत्त्वाचे आहे, कारण योग्यमध्ये बॉडी फुल्ली शटडाऊन होते आणि दुसऱ्या दिवशी काम करायला त्याच्यामुळे ऊर्जा मिळते. तर अशा प्रकारे आपण या पोषक तत्वांची माहिती घेतलेली आहे आणि नेक्स्ट आपण स्लाइड्समध्ये बघणार आहे की याचं पूर्णपणे विश्लेषण, म्हणजे आपण व्हिटॅमिन बीमध्ये जर घेतलं तर B1, B2 असे वेगवेगळे प्रकार त्याच्यामध्ये पण आहेत आणि त्याची पण इन्फॉर्मेशन किंवा त्याच्यावर सुद्धा क्वेश्चन सरळ सेवेत किंवा लोकसेवेत विचारले जातात, ते आपण नंतरच्या स्लाइड्समध्ये बघूया. तर तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि थांबूया आपण आज.